जे मनोज जरांगे पाटलांच आंदोलन चालू आहे याचा आदर केलाच पाहिजे आणि ते उपोषणाला बसलेले सरकारने वाशीला मोठा गुलाल अंगावर घेऊन त्यांच्या हातात एक सर्क्युलर दिलं होतं त्याचं पुढं काय झालं हा प्रश्न जरांगे पाटलांचा आहे आणि मग सरकारने निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने धुळफेक केली का हा प्रश्न आहे आणि मग पाटील एक लढाऊ नेतृत्व आहे मला वाटतं त्यांची भेट घेतली पाहिजे म्हणून विचारलो आणि आजही जरांगे पाटलांच्या आंदोलनात जो लाठीमार झाला होता आई बहिणीवर हल्ले केले गेले होते लहान मुलांना मारलं गेलं होतं त्याचं काय झालं सरकारने किती वेळ हो सांगितलं गुन्हे वापस घेणार झाले का गुन्हे मागे तर नाही घेतले मग मराठा बांधव हा अन्याय का अत्याचार का हा प्रश्न विचारून का तर विचारणार दादा सोशल मीडियावर सुद्धा मराठवाडा असेल किंवा भीडमध्ये दोन वाद पेटले सुरू झाले ती थांबतच नाही खरं तर या महाराष्ट्रासाठी हे दुर्दैवी आहे जातीय सलोखा सगळ्याचा महाराष्ट्रात राहिला पाहिजे हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी मला वाटतं सर्वांनी सोबत राहण्याची आवश्यकता आहे जो लढा जो जो समाज लढतो त्या लढ्याच्या आंदोलनाचा आपण आदर के चा? केला पाहिजे परंतु आपण कोणाच्या विरोधात नाही राहिले पाहिजे असं माझं मत आहे आज तिथे आंदोलन करणार होते पोलिसांनी केला मात्र ते तिथे आता बैठका घेणार आहेत मला असं वाटतं ओबीसीचा काही त्याच्यात मुद्दाच येत नाही ना काय केलेलं आहे हे बा विदर्भामध्ये सगळे मराठी कुणबी आहे उत्तर महाराष्ट्रात सगळे मराठी कुणबी आहे मराठवाड्यात कुणबी असावे अशा प्रकारची मागणी त्यात ओबीसीचा काय प्रश्न आलो उलट ओबीसीने स्वागत केलं पाहिजे ओबीसीची संख्या वाढेल आता सहा दिवस झाले आहे उपोषणाला फारशी अजून कोणी दखल घेतली नाही आहे आज सरकारचं शिष्टमंडळ तिथे त्यांना भेटणार आहे हे बा सरकार फक्त राजकारण करतं सरकार फक्त धूळफेक करतं सरकार कोणताही निर्णय घेत नाही या सरकारमधील मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री असेल एकीकडं मुख्यमंत्र्याची एक भूमिका तर दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याची दुसरी भूमिका आहे आणि मला असं वाटतं त्याच्यामध्ये मराठा समाजाचा एक अन्याय अत्याचाराचा कळस या सरकारच्या काळात वाढतोय एक स्थानिक प्रश्न आहे तुमचे उमेदवार निवडणूक हरले हो आणि तुम्ही काम केलं नाही मी एकटा होतो अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला हो आहे तुमची तक्रार पण त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली मला असं वाटतं ज्यांनी तक्रार केली ते ज्येष्ठ नेते आहेत नेत्यांनी नेत्या नेत्या तक्रार केली असेल मी काय मोठा नेता नाही ते ज्येष्ठ नेते आहेत तक्रार केली असेल तर मी काही तक्रारीला तक्रारींना उत्तर देऊ शकत नाही कारण मी लहान आहे